रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
आज आपली कटिंग चालू आहे 26 रुपयांनी, इराकला चालू आहे आज. मी टोटल रामाचं शेड्यूल वापरतो, रामा ॲग्रोटेकचं. तर आज माझा हा तिसरा प्लॉट आहे की टोटल इराक इराणशिवाय माझं म्हणजे कुठंच आज गेलेलं नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादने वापर केलेला केळीच्या बागेमध्ये आलो आहोत.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
आपण आज बघू शकता ही लाईव्ह मागं कटिंग चालू आहे. रामा ॲग्रोटेकचे जैविक शेड्यूल वापरल्यानंतर कशा पद्धतीचा माल येतो हे आपण समोर बघत आहोत आणि लाईव्ह हार्वेस्टिंग सुरू आहे. आज दिनांक आहे 5/9/2025 तारीख आहे. आज 26 रुपयानं मालाचं हार्वेस्टिंग सुरू आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने गड पाठीमागं सुरू आहे हार्वेस्टिंग. तर शेतकरी मित्रांनो, आपण जी बाग बघत आहात तर हे शेतकरी कुठल्या बांधवांचे नसून आमचे रामा ॲग्रोटेकचे माळुंगावचे प्रतिनिधी मिलिंद रामचंद्र मुंडफणे यांच्या स्वतःच्या घरची प्लॉट आहे. आम्ही शेतकऱ्यांचं जर कल्याण करतच असतो रामा ॲग्रोटेक, तर आम्ही घरच्या प्लॉटला सुद्धा कशा पद्धतीने आपण केळीची बाग आणलेली आहे ते समोर पाहू शकता. बघू शकता आपण समोर की हार्वेस्टिंग सुरू आहे. 26 रुपयानं माल दिलेला आहे. या प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकचे टोटल शेड्यूल वापर केलेला आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने एक समान वेन झालेली केळीची वादी, गडाची साईज, गडाचं विशेप झाले नाही, बकेट झालेलं नाही, पूर्ण एक समान खालीपासून वरपर्यंत एक समान घड आहे. तर शेतकरी मित्रांनो, या बागेसाठी रामा ॲग्रोटेकचे सुरुवातीपासून शेड्यूल चालू होतं. बाहेर हार्वेस्टिंग सुरू आहे. आपण या बागेसाठी कशा पद्धतीने शेड्यूल केलं होतं, बाहेर हार्वेस्टिंग चालू आहे, आपण तिथे जाऊन बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे मागं लाईव्ह हार्वेस्टिंग सुरू आहे. या प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकचं आपण टोटल शेड्यूल वापरलेलं होतं. हा प्लॉट मिलिंद मुंडफणे माळुंगावचे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत. तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने हार्वेस्टिंग सुरू आहे. तर आपण मुंडफणे साहेबांना विचारू की हे केळीचे प्लॉटचं नियोजन कशा पद्धतीने केलं होतं.
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मिलिंद रामचंद्र मुंडफणे, राहणार माळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आज आपली कटिंग चालू आहे 26 रुपयांनी, इराकला चालू आहे आज, इराक इराणला. तर आपण ह्या सगळा शेड्यूल टोटली रामा ॲग्रोटेकचं वापरलेला आहे. पहिल्या ड्रेसिंगपासून ते आज कटिंग विळ्या लागेपर्यंत सगळं रामा ॲग्रोटेकशिवाय दुसरं काही नाही. ह्याला बेसळ वगैरे काहीच केलेलं नाही, म्हणजे मटेरियल.
शेतकरी मित्रांनो, आपण सांगितलं, मुंडफणे साहेबांनी सांगितलं की रोप लागवडीपासून आज हार्वेस्टिंगपर्यंत टोटल रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरलेलं आहे. तर साहेब, सुरुवातीला तुम्ही कशा पद्धतीनं नियोजन केलं होतं रामा ॲग्रोटेकचं?
सर्वात पहिल्यांदा आपण ड्रिचिंग केलं रामा ॲग्रोटेकच्या रूट मॅजिक स्ट्रीम ग्रो कास. परत दुसरी आपण 1261ची आपल्या रामाचीच केली. परत केळी स्पेशलच्या 3 ड्रिचिंग केल्या.
डायरेक्ट बुजोटा केला. बुजोट्यानंतर डायरेक्ट तिथून केळी स्पेशल 20 दिवसाला आपण प्रत्येक देत गेलो.
बायोसमृद्धी केळी स्पेशल सोडल्यावर साहेब आपल्याला प्लॉटमध्ये काय काय बदल दिसतात नेमका?
बुंद्यातला पानातला दोन अंतर आणि पानातली रांबे रुंदी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की केळी रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादने वापरल्यानंतर की कशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपण बघू शकताय की रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादने वापरल्यानंतर केळीची वादी फणीची साईज कशा पद्धतीने झालेला आहे. तर हे असंच होत नाही, याच्यासाठी टोटल पहिल्या दिवसापासून लागवड केल्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत आज रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे या प्लॉटसाठी. तर शेतकरी मित्रांनो, आज शेतकऱ्याचं म्हणणं असतं की रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून कुठं केळी Export होते का? आपण लाईव्ह पाठीमागं उदाहरण बघू शकताय की रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून आज इराण या देशामध्ये केळी Export होत आहे. तर साहेब, आपण या घरचा प्लॉट आहे, साधारण या प्लॉटसाठी सगळा टोटल पहिल्या दिवसापासून आज हार्वेस्टिंगपर्यंत खर्च काय एकरी झालेला आहे?
साधारणतः 60 ते 65 हजार रुपये सगळा पहिल्या ड्रेसिंगपासून ते आज वेळा कटिंगपर्यंत 60-65 हजार रुपये आपला खर्च गेला आहे. ह्याच्यात बाहेरचं बेसळ वगैरे काही नाही, जे आहे ते फक्त
म्हणजे आज समोर सांगू शकतेच मुनपणे साहेब की त्यांनी घरचा प्लॉट असून सुद्धा एकरी खर्च 60 ते 65 हजार रुपये हार्वेस्टिंगपर्यंत झालेला आहे. आणि मुनपणे साहेबांचा हा काय पहिला व्हिडिओ नाही, पाठीमागं रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती मुनपणे साहेबांचे 2 ते 3 व्हिडिओ आहेत हार्वेस्टिंगचे. आणि आज 3 वर्षापासून ते स्वतःच्या घरच्या प्लॉटमध्ये रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनांचा वापर करत आहेत. तर मित्रांनो, आपण समोर हे जे उदाहरण बघताय हार्वेस्टिंगचं, हे मुनपणे साहेबांच्या घरचं स्वतःच्या असून रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून हे तिसरी वेळेस आहे की केळी इराणला Export होण्याचे. असं शेतकऱ्यांचा गैरसमज होतो की जैविक उत्पादने वापरून कुठं केळी Export होऊ शकत नाही. हे आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे की जैविक उत्पादने वापरून सुद्धा केळी Export होऊ शकते, ह्याचं जिवंत उदाहरण आम्ही दाखवत आहे. साहेब, आपण रामा ॲग्रोटेकची केळी लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत साधारणपणे कोणकोणती उत्पादने वापरले आहेत किंवा वापरू शकतो शेतकरी?
रूट मॅजिक, जास्तीत जास्त root magic, steam grow, Rama स्प्रेसाठी आपण Rama gold chelated micronutrient steam grow आणि NPK ग्रेडमध्ये 19 19 12 61 13 40 13 आपल्या रामाचं, आणि त्याच्यानंतर बायोसमृद्धी केळी स्पेशल, बायोसमृद्धी ज्ञानशक्ती हे एवढं, आणि शेवट फुगवायला आपण सृष्टी सायझर आणि घडावरती स्प्रे कॅल्बॉर आणि सायझरचे घेतलेले आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, केळीमध्ये महत्त्वाच्या 2 गोष्टी आहेत. बुंद्याची साईज झाली पाहिजे आणि 2 पानांमध्ये अंतर जर पडलं, 2 पानांमध्ये जेवढं अंतर पडेल तेवढं 2 पानांमध्ये अंतर पडत असतं. जेवढा बुंदा मोठा पडेल तेवढं गाडाचं वजन भरत असतं. आणि यासाठी रामा ॲग्रोटेकचं केळी स्पेशल हे प्रोडक्ट एक नंबर आहे. आणि याच्यामुळे 2 पानात अंतर पडतं, बुंद्याची साईज होते, केळीची एक समान वेन होते, एक समान वाढ होते आणि हार्वेस्टिंगला सुद्धा माल एक समान निघतो.
शेतकरी मित्रांनो, विशेष सांगायचं म्हणजे गेल्या 3 ते 4 वर्षापासून, 3.5 ते 4 वर्ष झालं मी टोटल रामाचं शेड्यूल वापरतो रामा ॲग्रोटेकचं. तर आज माझा हा तिसरा प्लॉट आहे की टोटल 13 किरांशिवाय माझं म्हणजे कुठंच आज गेलेलं नाही. ते पण 13.5 किलोचं आज पॅकिंग चालू आहे माझं. जर तुम्हाला तुमची केळी अशीच आणायची असेल आणि इराकिरांना जर पाठवायची असेल तर तुम्ही बिनधास्तपणे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरू शकता.
कळेल.
एक्सपर्ट क्वालिटीचा जर माल काढायचा असेल तर खाली दिलेला नंबर आहे माझा आणि आपलं ऑफिस त्रिपूर म्हाळुंगमध्ये आहे.
तिथे येऊन संपर्क साधू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता मुंडफणे साहेबांच्या घरचा प्लॉट आहे. 3 वर्ष झालं ते गेले उत्पादने वापरत आहेत. जर महाळुंग, बोरगाव, श्रीपूर या भागातील जर शेतकरी मित्रांना, केळी बागायतदारांना तर अशाच पद्धतीने जर केळी Export करायची असेल तर एक वेळ अवश्य मुंडफणे साहेबांशी संपर्क करा. खाली त्यांचा नंबर दिलेला आहे आणि त्यांचं ऑफिस श्रीपूर कारखान्याच्या समोर पेट्रोल पंपाशेजारी आहे. एक वेळ आपण अवश्य संपर्क करा, त्यांना आपल्या केळीच्या प्लॉटवरती, बांधावरती बोलवून घ्या. आपल्या प्लॉटच्या कंडिशननुसार ते तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील आणि त्याच्यानुसार रामा ॲग्रोटेकचे जे योग्य ते प्रोडक्ट वापरा आणि अशाच पद्धतीनं Export क्वालिटीचा माल आपण काढू शकता. सर, तुम्ही आता रामा ॲग्रोटेकचं प्रतिनिधी म्हणून 1 वर्ष झालं काम करता, तर आपल्या माळुंग, श्रीपूर या आसपासच्या भागामध्ये साधारणपणे आपल्याकडे केळी बागायतदार किती आहेत? आपण किती बागायतदारांना आपण मटेरियल देत आहे?
एक साधारणतः 70 ते 100 एकर माझ्याकडे केळीचे प्लॉट आत्ता अवेलेबल आहे. त्यातले
आता तुमच्याकडे म्हणजे 70 ते 100 एकराला तुमचं रामा ॲग्रोटेकचं आपलं शेड्यूल चालू आहे आणि त्यातले किती बाग हार्वेस्ट झाल्या, किती आता काय?
हां शेड्यूल चालू आहे. तर त्याच्यातले एक 20-25 शेतकऱ्यांचे हार्वेस्टिंग झाले. त्यातले आपण टोटली बऱ्यापैकी बॉक्स पॅकिंगला माल काढलेला आहे,
म्हणजे तुम्ही जे आता 20 ते 25 प्लॉट हार्वेस्ट झालेले आहेत रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून, ते एक्सपोर्टच झालेले आहेत सगळे.
हार्वेस्टेड. हां, तर त्यातले Export सगळे बॉक्स पॅकिंगला सगळे Export झालेले माल आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुद्धा असाच एक नंबर क्वालिटी Export क्वालिटीचा माल जर काढायचा असेल केळीचा तर एक वेळ अवश्य मुंडफणे साहेबांचं श्री ॲग्रो श्रीपूर यांच्याशी एक वेळ अवश्य संपर्क करा आणि आपल्या केळीमध्ये अशाच पद्धतीचं Export क्वालिटीचं उत्पन्न मिळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.